नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता पेंशन मिळणार आहे, त्याचबरोबर ग्रॅज्युटीचा प्रश्नसुद्धा मार्गी लागणार आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप दिवसांपासून या गोष्टीची ते आतुरतेने वाट बघत होते आणि आमचा हा प्रश्न कधी मार्गी लागणार, आम्हाला पेन्शन कधी मिळणार, त्याचबरोबर ग्रॅज्युटी कधी सुरू होणार आणि आपले जे काही सरकारी कर्मचारी दर्जा आहे, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्यावर अंमलबजावणी राज्य सरकार कधी करणार याकडे सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं लक्ष लागलेलं होतं आणि त्यासाठी वेळोवेळी त्यांनी धरणे आंदोलनंसुद्धा केलेली आहेत. आता या धरणे आंदोलनाचाच हा एक भाग आहे की सरकारला आता समजायला लागलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनासुद्धा आता पेन्शन लागू करण्यात यावी, ग्रॅज्युटी लागू करण्यात यावी. तर आता पेन्शन आणि ग्रॅज्युटीवरच आपण थांबणार नाही आहे, तर आपल्याला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जासुद्धा मिळाला पाहिजे, यासाठी सुद्धा आपले आंदोलनं सुरू आहेत. आज नऊ तारीख आहे, नऊ जुलैला सर्व अंगणवाड्या बंद आहेत आणि सर्व अंगणवाडी ताई जे काही मदतनीस ताई, सेविकाताई आहे, पर्यवेक्षिकाताई आहेत, यांनी सर्वांनी आता संप आजचा ठेवलेला आहे आणि या संपाला आता अतिशय महत्त्व मानल्या जाणार आहे, कारण की महत्त्वदायक हा जो संप आहे हा महत्त्वपूर्ण राहणार आहे आणि या संपावरूनच आपलं पुढचं जे भविष्य आहे हे ठरणार आहे. बघा, संप आपण छोटे असो की मोठे असो, सर्वांचा प्रभाव हा सरकारवर राहिल्याशिवाय पडल्याशिवाय राहणार नाही. बघा, अशातच आता हा जो संप आहे हा देशव्यापी संप आहे आणि या संपामुळे सरकारवर त्याचा प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही. आणि याचीच एक दखल म्हणजे काय की कारण की खूप दिवसा अगोदरच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे युनियन्स आहेत, समिती आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती, तर यांच्या वतीने एक नोटीस अंगणवाडी सेविकाताईंच्या माध्यमातून, मदतनीसताईंच्या माध्यमातून सरकारला देण्यात आली होती, ज्यामध्ये की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर जे आपल्या मंत्री आहेत, आपल्या विभागाचे मंत्री आहेत aditi tatkare यांनासुद्धा ह्या नोटीस बजावण्यात आलेल्या होत्या, म्हणजे की पाठवण्यात आलेल्या होत्या की आम्ही आज म्हणजेच की नऊ तारखेला अंगणवाडी बंद ठेवणार आहोत आणि आम्ही अंगणवाडीमध्ये कामकाज बंद करणार आहोत, म्हणजे आज आम्ही अंगणवाडीमध्ये येणार नाही आहोत आणि आज आमचा जो संप आहे तो राहणार आहे आमच्या विविध मागण्यांसाठी. तर याचीच दखल की काय, आता काल अधिवेशनामध्ये aditi tatkare यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे पेन्शन आणि ग्रॅज्युटीबाबत. नेमक्या त्या काय म्हणाले हे आपण बघून घेऊया आणि कशा प्रकारे पेन्शन ग्रॅज्युटी लागू होईल हे आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुमच्यासाठी जे मिळणारे मानधन आहे ते अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अद्यापही त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याने या मुद्द्यावर aditi tatkare विधानसभेत बोलत होत्या. बघा, सातारा रोड अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युइटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिली. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरील उत्तरात त्यांना विधान परिषद दिली. तर बघा, विधान परिषदेत त्यांनी जे प्रश्न विचारले होते पेन्शन आणि ग्रॅज्युइटीबाबत, त्याचं उत्तर देताना aditi tatkare यांनी सांगितलेलं आहे. नेमकं काय सांगितलेलं आहे हे बघून घेऊया. बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्यांकरिता आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, विक्रम काळे यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गासाठी महिला व बाल कल्याणचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रांमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे किंवा व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अद्यापही त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याने मे दोन हजार पंचवीसमध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युइटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अन अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये की सांगण्यात आलं होतं की अनुप कुमार जे आहेत सचिव आहेत, तर त्यांनी घटनास्थळी गेल्यावर जस बघा मुंबईतील आझाद मैदानावर आणि तिथं अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ग्रॅज्युइटी आणि पेन्शनचा जो मुद्दा आहे त्यासाठी जो प्रस्ताव ठेवण्यात आला होता त्यामध्ये काहीतरी त्रुटी असल्यानं तो डबल आता तो प्रस्ताव आपल्या विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारची माहिती सचिव अनुप कुमार यांनी दिलेली होती आणि त्यानुसार आता त्यावर कारवाई करणार असं aditi tatkare यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युइटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने कोणती उपाययोजना कार्यवाही केली का याबाबत खुलासा करावा, अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह प्रश्नकर्त्यांनी केली. यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येते. त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीसचे मानधन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व एप्रिल महिन्याचे मानधन सहा मे दोन हजार पंचवीसमध्ये अदा करण्यात आले असून सद्यस्थितीत मागील महिन्याचे मानधन अदा करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे मानधन तत्वावरील आहेत, त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटीचा ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावावर कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री aditi tatkare यांनी सांगितलेले आहे. तर बघा, aditi tatkare यांनी जे प्रश्न विचारलेले होते विधान परिषदेमध्ये, तर त्याचं उत्तर देताना पुढे त्या म्हणाल्या की आम्ही जे मानधन आहे त्यांची तरतूद केलेली आहे, अर्थसंकल्पीय तरतूद झालेली आहे आणि त्यानुसारच त्यांचं जे मानधन आहे वेळोवेळी त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येते. तर थोडाफार उशीर लागतो, परंतु आम्ही त्यांचे मानधन जे आहे ते नियमित टाकत आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युटी आणि पेन्शनबाबत त्यांनी सांगितलेलं आहे की प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे आणि लवकरच यावर निर्णय करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे शासनाच्या या हालचाली बघून असं वाटत आहे की किमान पेन्शनचा तरी मार्ग, तुमचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागणार आहे असं मला वाटत आहे. पेन्शन मार्गी पेन्शन प्रश्न मार्गी लागल्यावर सर्व काही जे काय अंगणवाडी सेविकाताई आहे, मदतनीसताई आहेत यांना पेन्शन लागू होणार आहे. परंतु आता नेमक्या कोणत्या अंगणवाडी सेविकाताई यामध्ये सामील करणार आहेत हे आता शासनाकडे या निर्णयावर अवलंबून राहणार आहे. बघूया कधीपासून पेन्शन लागू करणार आहेत, दोन हजार पाचपासून, दोन हजारपासून की दोन हजार पंचवीसपासूनच लागू करण्यात येणार आहे, याबाबत आता पाहणं थोडं याकडे लक्ष द्यावं लागणार. कारण की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ज्या दोन हजार दहापासून किंवा दोन हजार पंधरापासून दोन हजार वीसपासून ज्या रिटायर्ड झालेल्या आहेत, तर यांनासुद्धा पेन्शन मिळणार आहे का हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर अशी काही माहिती आल्यास, पेन्शन चालू सुरू झाल्यास आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.